Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विट्यात सुरू असणाऱ्या यात्रेदरम्यान मोठी दुर्घटना समोर आली आहे. यात्रेतील पाळण्यातून उतरल्यानंतर तरुणाचा मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. विट्यातील अक्षय पाटील असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. अक्षय पाटील याचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलंय. गेल्या दोन दिवसांपासून विटा येथील यात्रेस मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. त्यानुसार हजारो लोक यात्रेत येऊन आनंद घेत आहेत. परंतु यात्रेतील पाळण्याचा आनंद घेणाऱ्या तरुणाला मात्र आपला जीव गमवावा लागल्याची घटना समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विटा येथील भवानी माळ येथे वास्तव्यास असणाऱ्या अक्षय ज्ञानदेव पाटील वय तीस हा तरुण विट्यातील यात्रेत गेला होता. यानंतर अक्षय पाटील हा पाळण्यात बसून खाली उतरला. यावेळी अक्षयला चक्कर येऊ लागली आणि उलट्या देखील होऊ लागल्या. यानंतर नागरिकांनी अक्षय पाटील याला तातडीने ओमश्री रुग्णालयात दाखल केले, परंतु यावेळी अक्षयचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. यानंतर अक्षयचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर याबाबत डॉक्टरांकडून माहिती घेतली असता अक्षय पाटील याचा मृत्यू हा हृदयविकाराने झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. तर पाळण्यात बसल्यानंतर हृदयावर प्रेशर आल्यामुळे किंवा हृदयात बिघाड झाल्यामुळे अक्षयला हृदयविकाराचा झटका आल्याची शक्यता डॉक्टरांकडून वर्तवण्यात आली आहे. एकूणच ऐन यात्रेत अशा प्रकारची धक्कादायक घटना समोर आल्याने नागरिकांमध्ये देखील मोठी खळबळ उडाली आहे.
त्यामुळे नागरिकांनी देखील आपली शारीरिक कपॅसिटी तपासून तसेच आपल्याला काही आजार आहेत का अशा सर्वांचा विचार करूनच यात्रेतील पाळण्यात बसावे, अन्यथा अशा प्रकारच्या दुर्दैवी घटनांना सामोरे जावे लागू शकते, याची दक्षता नागरिकांनी घेणे गरजेचे आहे. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.